नमस्कार, संस्कृत संस्कृती संवर्धन या यूट्यूब चॅनलवर मी Adinath satpute तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आज शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय नक्की लिहा. मागील व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजमुद्रा आहे त्या राजमुद्रेचा अर्थ आपण पाहिला होता. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर आपण एकदा सरळ सरळ अर्थ आपण राजमुद्रेचा पाहूयात. आणि या व्हिडिओमध्ये आपण जी दुसरी मुद्रा आहे त्या मुद्रेचा मजकूर जो आहे तो मजकूर पाहणार आहोत आणि त्या मुद्रेचा काय उपयोग व्हायचा तो आपण पाहणार आहोत. तर छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजमुद्रा आहे त्या राजमुद्रावरील मुद्रेवरील मजकूर जो आहे तो आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलाच होता. पुन्हा एकदा पाहूयात. प्रतिपच्चंद्र लेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता साहसूनोहो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. प्रतिपद म्हणजे प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे, चंद्रलेखा इव, चंद्रलेखा म्हणजे चंद्राच्या कलेप्रमाणे, वर्धिष्णुः वाढत जाणारी, विश्ववंदिता संपूर्ण विश्वाला वंदन असणारी, वंदित असणारी, साहसुनोहो, सुनोहो म्हणजे पुत्र, कोणाचा पुत्र तर शहाजी महाराजांचा पुत्र. छत्रपती शिवाजी महाराजांची ही मुद्रा भद्राय राजते, लोकांच्या कल्याणाकरिता राजते म्हणजे शोभत आहे, असा तो राजमुद्रेवरील मजकूर आहे. पुढची जी मुद्रा आहे शिवाजी महाराजांची दुसरी जी मुद्रा आहे ती मुद्रा पत्र जेव्हा समाप्त व्हायचं, संपूर्ण व्हायचं, त्यावेळेस वाक्याच्या शेवटी ती मुद्रा लावली जायची. त्या मुद्रेचा अर्थ काय आहे तर पत्राचा मजकूर ज्यावेळेस संपेल तिथून पुढे कोणी काहीही लिहू नये यासाठी ती मुद्रा लावली जायची, किंवा तिथून पुढे कोणी काही लिहिलं तरी ते ग्राह्य धरू नये याच्यासाठी ती मुद्रा पत्राच्या शेवटी म्हणजे ज्या ठिकाणी पत्राचं शेवटचं वाक्य संपेल त्या ठिकाणी ती मुद्रा लावली जायची. स्क्रीनवरती तुम्हाला एक पत्राचा नमुना दाखवला आहे. तो पत्राचा नमुना माझे मित्र राज खाडे सर यांनी मला तो फोटो पाठवला होता, त्यासाठी त्यांचे मनापासून धन्यवाद. तर या मुद्रेवरील जो मजकूर आहे तो मजकूर असा आहे, मर्यादेयम विराजते, मर्यादा इयम विराजते. मर्यादा इयम, इयम हा संस्कृतमध्ये इदम सर्वनाम आहे, त्या इदम सर्वनामाचं स्त्रीलिंगाचं प्रथमा विभक्ती एक वचनाचं रूप इयम असं होतं. इयम म्हणजे ही, ही मर्यादा, विराजते राजधातू आहे, राज, राजधातूचा अर्थ होतो शोभणे, राजराजते, आणि त्याला वि हा उपसर्ग लागलेला आहे. तर विराजते म्हणजे काय, विशेष रूपाने शोभते. म्हणजे त्या मुद्रेचं तात्पर्य असं आहे की या ठिकाणी पत्राची जी मर्यादा आहे, लिखाणाची मर्यादा, ती मर्यादा या ठिकाणी समाप्त होत आहे. तर अशा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन्हीही मुद्रा आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. आशा आहे तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला संस्कृत आणि संस्कृतीच्या बाबतीत या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, नमो नमः.